मोदी सरकारचा कर्मचाऱ्यांना दिलासा, पेंशन योजनेत होणार मोठा बदल, 23 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. जाणून घ्या संपूर्ण माहिती. चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्र सरकारकडून जुलैमध्ये कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात पुन्हा एकदा वाढ करण्यात येणार आहे. यापूर्वी केंद्र सरकारकडून पेंशन योजनेत बदल करण्यात आले आहेत. केंद्र सरकारने कर्मचारी पेंशन योजनेत मोठे बदल केले आहेत. पेंशन फंडातून पैसे काढणे. नवीन योजनेनुसार 6 महिन्यांपेक्षा कमी सेवा केलेल्या कर्मचाऱ्यांनाही पेंशन फंडातून पैसे काढता येणार आहेत. याचा फायदा 23 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना होणार आहे. केंद्र सरकारने कर्मचारी पेंशन योजना EPS 1995मध्ये बदल केले आहेत. या अंतर्गत ज्या कर्मचाऱ्यांनी 6 महिन्यांपेक्षा कमी सेवेत योगदान दिले आहे ते देखील EPSमधून पैसे काढू शकतील. 23,000हून अधिक कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या 23,000हून अधिक कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. पूर्वीच्या नियमानुसार दरवर्षी पेंशन योजनेचे लाखो कर्मचारी पेन्शनसाठी आवश्यक 10 वर्षांची अंशदायी सेवा देण्यापूर्वीच योजना सोडत असल्यामुळे त्यांना कोणताच फायदा मिळत नव्हता. तर या सेवेचा कर्मचाऱ्यांना होणारा लाभ. अशा स्थितीत त्या सदस्यांचा या दुरुस्त्यांमध्ये समावेश करण्यात आला आहे, ज्यांनी योजनेसाठी पात्र होण्यासाठी आवश्यक सेवा प्रदान केलेली नाही किंवा ज्या सदस्यांचे वय 58 वर्षे पूर्ण झाले आहे. आता काढण्यात येणारी रक्कम सदस्याने किती महिन्यांची सेवा पूर्ण केली आणि त्यांचा पगार किती आहे यावर अवलंबून असेल. अशा स्थितीत केंद्रीय कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. याशिवाय ते कर्मचारी पेंशन योजनेअंतर्गत पैसे काढण्याचा लाभ देखील घेऊ शकतील.